घर चलो अभियान उपक्रम अंतर्गत प्रभाग क्रमांक तीन जोडभावी पेठेत घरोघरी जनजागृती. प्रभाग क्रमांक तीन जोडभावी पेठ येथे भारतीय जनता पार्टी अंतर्गत घर चलो अभियान बूथ क्रमांक दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस कुंभारवेस, जोडभावी पेठ, कन्ना चौक, मंगळवार बाजार, चाटला चौक, भवानी पेठ परिसरात माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष केलेल्या कामगिरीबद्दल जनजागृती करून घरोघरी जाऊन नागरिकांना मोबाईलमध्ये नमो व सरळ ॲप डाऊन डाउनलोड करून देण्याचे अभियान गेल्या पाच सहा दिवसापासून जगदीश होनराव यांच्याकडून सुरूच आहे. मागच्या दोन टर्ममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भारताची प्रगती होत असून केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या आहेत. या घर चलो अभियानातून आम्ही देखील मतदारापर्यंत भाजपचे काम पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या नऊ वर्षामध्ये मोदी यांनी सर्वसामान्यांना जे अपेक्षित आहे तेच काम केले आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते तथा बूथ वॉरियर्स जगदीश होनराव यांनी केली आहे.
चार दोन दोन हजार चोवीस रोजीपासून घर चलो अभियान, बूथ चलो अभियान अंतर्गत मोदीजी केलेले कामाचे अ, माहिती सर्व नागरिकांपर्यंत पोचवत आहोत. तसेच नागरिकांमध्ये असलेले काही समस्या, मतदार यादी असो किंवा भागातील अ, असो, त्याची आम्ही माहिती घेत आहोत किंवा त्याचे अ, पूर्तता करण्याचा प्रयत्न करत आहोत. या मी या बाईटच्या निमित्ताने एक अ, इच्छा व्यक्त करत आहे की सर्व नागरिकांना विनंती करत आहे की आपले मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, आपल्या अ, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, आपल्या सोलापुराच्या प्रगतीसाठी, आपल्या भागाच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा लोकसभेत चारशेच्या पार मोदीजींची इच्छा पूर्ण करायचं आहे. मोदीजींचा हात बळकट करायचा आहे. भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा कसे आहे, आता मागच्या पाच वर्षात आपण भरभराटीने निवडून दिलेले आहेत, त्यापेक्षाही जास्त प्रमाणात निवडून द्यावे, मी असं इच्छा व्यक्त करतो व सर्वांना विनंती करतो. माझी.
यावेळी भाजपचे शहर उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, बूथ वॉरियर्स व सामाजिक कर कार्यकर्ते जगदीश होनराव, अप्पू पटणे, आनंद गावडे, युवराज कलशेट्टी, विश्वनाथ यादवाड, राजेश हावले, सुरेश शेट्टे, ऋषी हिंगमिरे, संकेत आल्लोळी, आप्पासाहेब प पसारगे, प्रशांत धनुरे, अमित तांडुरे, रंजना आलुरे, अर्चना गोटे, लता इंडे, राजश्री हावले, आशा होनराव, माधुरी बुद्धे, वैशाली धनुरे, शैलजा बद्दे, राणी धनुरे यांच्यासह पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते उपस्थित.